मंत्री महोदय आदरणीय मकरंदाबा पाटील त्यांनी सर्व शेतकऱ्यांच्या हिताचा एक चा, चा, चांगला निर्णय घेतलेला आहे पंधरा दिवस झाले आपण वेगवेगळ्या विभागामध्ये जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण हा कार्यक्रम करत आहोत जनजागृती करतो शासन प्रशासन कसं धावून जातं आणि कशी मदत करतं हे मकरंदाबा पाटलांनी दाखवून दिले असेच कार्यक्रम वर्षभर त्यांनी राबवले पाहिजे कार्यमध्ये खूपसे लोक सुख सुविधा मिळाल्या होत्या आणि जिथे आपलं कृषी पर्यटन केंद्र असेल किंवा कृषी विषयक जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स असेल ते तिथे जाऊन ते बोल यंदाची पंढरपूर आषाढी वारी दोन ही वारकर यांच्या विक्रमी संख्येमुळे नोंद झाली विक्रमी नोंद होऊन देखील कुठे त्रास झाला नसल्याचे वारकरी भाविकांमधून बोलले जाते त्यातच यंदा म्हणजे आषाढी वारीला कधीही हा उपक्रम राबविला गेला नाही ते म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या मदत पुनर्वसन विभागाने आपली चोख भूमिका बजावली असल्याचे दिसून येते यामध्ये मदत व पुनर्वसन विभागाकडून प्रचार व प्रसिद्धी अभियान परिणामकारक राबवले गेले या अभियानात कीर्तन भारुड वासुदेव आणि पथनाट्य या कलेच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा एक संदेश दिला गेला तसं पाहिलं तर पथनाट्य यासोबत आपल्याला डिजिटल म्हणजे एलईडी डी सहित काही व्हिडिओच्या माध्यमातून देखील जनजागृतीचे संदेश संदेश दिले हा दोन्ही पालखीच्या चालत येणाऱ्या वारकऱ्यांसोबत मदत व वा पुनर्वसन विभागाकडून जनजागृती करण्यात आली एवढेच नाही तर या विभागाकडून लाखो पाणी बॉटल तसेच अल्पपहार देखील मोफत वाटप देखील या पुनर्वसन विभागाकडून वारकऱ्यांची काळजी घेताना दिसून आलं

झालो डिजिटल डिजिटल शेतकरी हो त्याचं काय त्याचं काय ते सांगतो काय करून सांगून सांगून दिसतोय का बोलत आहे ना तिथं काय बी दुपारी बी आणलं लावलं आम्ही पाणी वाचलं पाणी वाचलं रात्री घरी गेलो झोपलो झोपला सकाळी उठून तर काय याक्रा हक्क हख्या यात्रा

मकरंद बाबा पाटील व जयस्वाल साहेब यांच्या वतीने जनजाग मदत व पुनर्वसन खाते महाराष्ट्र शासन जनजागृतीचा कार्यक्रम राबवित आहोत या नंतर एक गीत होत आहे युवक युवतीचा सार जनतेचा करतो विचार युवक युवतीचा सार जनतेचा करील विचार असा होतो मकरंद पाटील असा परिवार आपल्या भागाला मानतात परिवार आपल्या भागाला मानतात परिवार आपल्या भागाला मानतात परिवार असे तो मकरंद पाटील असे आहे तो मकरंद भा पाटील असं तो मकरंद पाटील असा आहे तो मकरंद पाटील गरिबांचा येत दिनांचा गोर गरिबांचा आहे तादारे गोर गरिबांचा आहे ताबर जनदीलांचा गोर गरिबांचा आहे धारे असे तो मकरंद पाठी असे आहे तो मकरंद बाबा क्षण विभाग महाराष्ट्र शासक या विभागाचे मंत्री महोदय आदरणीय मकरेंद्रबा पाटील कॅबिनेट मंत्री महोदय गोस्वाल साहेब यांच्या वतीनं सर्व वारकऱ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन म्हणजे सादर करत आहात भागीराव एकनाथ महाराजांच्या मदत मदत पुनरक्षण विभागाच्या

पंढरपुरात आले पंढरपूरत आले पण बघायला आले हे माझ्या महाराष्ट्र शासनाने ह्या प्रदेशकर्यासाठी वार करण्यासाठी काही काम होईल काही योजना आहेत सांगण्यासाठी आली अरे काय माहिती नाही तुला हां माहिती काय माहिती नाही तुला बिस्किट नको गोळा करायला नाही हा माझ्या शेतकऱ्यासाठी महाराष्ट्र शासनानं पुनर्वसनाची काम केली एखाद्या गावात पुनर्वसनाचं काम जर पुनर का असलं तर दा तिथं माझं महाराष्ट्र शासन पळत जाते आणि या पुनर्वसनाचं काम करतंय एखाद्या गावात ती धरण कोसळली तिथं माझं महाराष्ट्र शासन पळत जाते पुनर्वसन धरणग्रस्तांना मदत करते नैसर्गिक आपत्ती नाही माझ्या सुंदर कसून हर तरो बाबा हर तो तरो बाबा आता मी हरिभक्तीपरायण रामबाव हेगडे महाराज जत जत होऊन आलोय हिंमध पुनर्वसन विभागाचे कार्यक्रम करण्यासाठी या विभागाचे मंत्री मोदय आदरणीय मकरंदाबा पाटील त्यांनी सर्व शेतकऱ्याचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे की कोणतेही संकट शेतकऱ्यावर आलं नैसर्गिक आपत्ती आली की शासन प्रशासन कसं धावून जातं आणि कशी मदत करतं हे मकरंदाबा पाटलांनी दाखवून दिले त्या शासनाला प्रशासनाला मी एक विनंती करतोय की जेणेकरून जसं शेतकऱ्यासाठी प्रशासन मदत करतं तसं आम्हा कलावंतासाठी कलावंतासाठी या प्रशासनाने मदत करावी एवढी या वारीमध्ये मी त्यांना विनंती करतोय कार्यक्रम चालू आहे पंधरा दिवस झाले हा कार्यक्रम चालू आहे आम्ही वारीत फिरतोय आणि पतनाट्य करतोय त्याच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करतोय अशी वारी मध्ये खूपसे लोक होते ज्यांना म्हणजे ऑलरेडी या म्हणजे सुख सुविधा मिळाल्या होत्या ते पण आम्हाला त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करत होते की कशा प्रकारे त्यांना ह्या सुविधा मिळाल्या आहेत किंवा गेले पंधरा दिवस आम्ही हा कार्यक्रम कार्यक्रम म्हणजे चालू आहे आपला हा आणि पंधरा दिवस झाले आपण वेगवेगळ्या प्र विभागामध्ये जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण हा कार्यक्रम करत आहोत आणि हा कार्यक्रम सादर करताना योजना त्यांना देताना बऱ्याचशा वारकऱ्यांच्या आम्हाला वारकऱ्यांशी थेट संपर्क म्हणजे ने योजनेसंदर्भात माहिती देताना आम्हाला थेट संपर्क करायला मिळाला तेव्हा त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आमच्याशी त्यांनी शेअर केले त्याच्या थ्रू आम्ही आता त्यांच्या आम्ही या योजने या कार्यक्रमाच्या मार्फत आम्ही त्यांना जी काही योजनेची माहिती आहे ती त्यांना दिली आहे आता अशा आहे की ते त्यांच्या त्यांच्या गावाच्या गावामध्ये जातील आणि जिथे आपलं कृषी पर्यटन केंद्र असेल किंवा कृषी विषयक जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स असेल ते तिथे जाऊन ते बोलतील की असेच कार्यक्रम वरच्यावर त्यांनी राबवले पाहिजेत म्हणजे जिथे आपण तळागाळात जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ही गा गाड़ या गाड्यांच्या माप म्हणजे फ्लोट म्हणा किंवा असे जे आपले हे जे सिस्टीम आहे या सिस्टीम थ्रू आपण जर त्यांच्यापर्यंत पोहोचलो तर मला वाटतं की प्रत्येकाला आपापली म मा बाजू मांडायची संधी मिळेल शेतकऱ्यांचे काय प्रश्न असतील ते समोर येतील आणि अजून चांगल्या योजना ते राबवू शकतील